प्रकल्पाचं ऊस जत्रा ह्या कन्सेप्ट ही शेतकऱ्याला, गाववाल्यांना फार जवळ घेऊन जाणारी एक मानसिक व्यवस्था ह्या आयोजकाची ग्रुपने केली. तुम्ही सगळे ग्रुपचीच माणसं?
हो.
ओके. तर ह्या सगळ्या ग्रुपच्या सगळ्या लोकांचे ऑल इंडिया किसान काँग्रेसतर्फे सगळ्यांचे अभिनंदन आणि स्वागत एवढ्यासाठी की शेतकऱ्यांना ऑन the फील्डवर ऊसाच्या विकासाच्या प्रक्रियेबाबत डेमो प्लॉट दाखवणं आणि त्यांना त्यातलं ज्ञान वाढवणं ही फार मोठी जिकरीची गोष्ट आहे. आणि ही गोष्ट हे ग्रुप Ganna Master ग्रुप येतो.
बरोबर.
हां, Ganna Master ग्रुप हे फार मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रामध्ये विकसित करत आहे. यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या काही शेतकऱ्यांना याचा चांगला लाभ घेतलेला आहे. जे बुद्धिवंत, विचारवंत शेतकरी आहेत, जे प्रयोगशील शेतकरी आहेत, ते या माध्यमातून आपली स्वतःची शेतीमधल्या ऊसाचे टनेज वाढवून स्वतःची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी फार ह्या सिस्टीमचा उपयोग करून घेत आहे. प्लॉटच्या माध्यमातून ज्या पद्धतीने काही तांत्रिक गोष्टी ह्यामध्ये त्यांनी विकसित केलेल्या आहेत प्लॉटमध्ये, म्हणजे 5 फुटाची लावण आहे, 7 फुटाची लावण आहे, पर कांडी पद्धतीची लावण आहे, काही रोप ह्याच्यावर केलेली आहे, काही ड्रीपवर घेतलेली आहे. त्याचबरोबर जमिनीचा स्तर हलका, मध्यम, भारी ह्यामध्ये विकसित होत असलेली ऊसाची ग्रोथ एकाच वेळेस डिसेंबर महिन्यात लावण झालेली आहे आणि त्याच ग्रोथमध्ये प्रत्येक प्लॉटमध्ये होत असलेला ऊसांचा जो बदल आहे तो शेतकऱ्यांना अभ्यास करण्यासारखा आहे की चांगल्या जमिनीमध्ये फुटव्याची संख्या कशी व्यवस्थित येते, ड्रीपवर किती व्यवस्थित येते, पाटपानावर किती प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, ह्या सगळ्या गोष्टी फार गरजेच्या आहेत. ज्या पद्धतीने आपल्याकडे लहान मुलांना लहानपणापासून आपण संस्कार टाकायला लागतो आणि त्याला विकसित करायला लागतो, तेव्हा ते मूल पुढं जाऊन भविष्यात एक चांगला सक्षम नागरिक बनतो. ही जी विचारसरणी आहे ती विचारसरणी तुम्ही तुमच्या पिकामध्ये जर डेव्हलप केली तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या पिकामधलं यील्ड आणि त्याचं ग्रोथ सिस्टीम ही चांगली विकसित करू शकता. हे या ग्रुपने, Ganna Master ग्रुपने दाखवून दिलेलं आहे ह्या प्रयोगाच्या माध्यमातून. तर ह्या सगळ्या त्यांच्या ह्या सुंदर प्रयोगाबद्दल ह्या सगळ्या ग्रुपचे मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद करतो.
Thank you.